जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
ग्रामपंचायत वाघवे गुडे यांच्यामार्फत शोभासाठे अंगणवाडी सेविका आणि श्रीमती सुमित्रा सातपुते सी आर पी महिला सक्षमीकरण आणि सामाजिक कार्याबद्दल सरपंच विद्या विभूते यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमासाठी येवलोज कृषी समन्वयक महेश भोसले सर उपस्थित होते. यावेळी ग्रामसेवक श्री शिवाजी चौगले, ग्रामपंचायत सदस्य सौ राजेश उदाळे, उषाताई कांबळे, अंगणवाडी सेविका Kumbhar madam, Rupali Sathe madam, Archana Powar madam, मदतनीस विद्या माने, अरुणा सातपुते, ग्रामपंचायत कर्मचारी सौ मंदाकिनी माने, रणरागिणी वाचनालयाच्या अध्यक्षा सौ अश्विनी पाटील, उपाध्यक्षा सौ सुनीता वाघवेकर उपस्थित होत्या. यावेळी सुनीता दिलीप वाघवेकर मॅडम यांच्याकडून ग्रामपंचायत वाघवे यांना अहिल्याबाई होळकर यांचा फोटो भेट म्हणून देण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.